छत्रपती संभाजीनगर येथील सौ namita chaudhari या विवाहितेने आत्महत्या केली नसून तिचा खून करून आत्महत्या भासविण्याचा प्रयत्न केला जात आहे. यास कारणीभूत असलेल्या सासरच्या मंडळींना त्वरित अटक करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन arya vaishya samaj तालुका umarkhedच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले आहे. याबाबत पोलिसात आत्महत्येचा गुन्हा दाखल केला आहे, परंतु नमिताचा मृत्यू हा आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप नमिताच्या आईवडिलांनी केला आहे. अशा मागणीचे निवेदन समाज बांधवांच्या वतीने देण्यात आले आहे.
औरंगाबादच्या रहिवासी आमच्या भगिनी स्वर्गीय नमिता कैलास चौधरी यांना मानसिक त्रास देऊन किंवा छळ करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्यात आलं आणि तशी कंप्लेंट पोलीस स्टेशनला देण्यात आली, परंतु प्रशासनानं योग्य ती कारवाई केली नाही. म्हणून आज आम्ही सर्व umarkhed शहरातील arya vaishya samaj बांधव आणि भगिनी या प्रकरणामध्ये कसून चौकशी करून गुन्हेगारास कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज शासनाकडे केलेली आहे आणि असं निवेदन आम्ही स्थानिक SD ऑफिसला आज दाखल केलं आहे.
आमच्या समाज भगिनी सौ namita chaudhari राहणार औरंगाबाद यांना योग असं छळ करून त्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करण्यात आले. आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणे हे पण एक मोठा गुन्हा आहे. तर गुन्हेगारास कठोर ती शिक्षा व्हावी यासाठी umarkhed येथून समाज बंधू भगिनींकडून SD ऑफिसमध्ये उपविभागीय अधिकारी यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेले आहे आणि या निवेदनामार्फतच शासनाला ही विनंती आहे की गुन्हेगारास कठोर अशी शिक्षा व्हावी.